सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कुसुमने कविताताई या माझ्या घरी राहायच्या असे सांगताच आता सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. हसतच अर्जुन म्हणतो की म्हणजे कुसुमताई, प्रतिमा आत्या तुमच्या घरी राहायची आणि कविताताई म्हणजेच प्रतिमा आत्या आहेत तर. तेव्हा आता कल्पना म्हणते की हा तर खरंच मोठा योगायोग आहे आणि ते ऐकताच आता सायली ही हसू लागते. तर आता हसतच कुसुम आता म्हणते की सायलीने मला सांगितलं होतं की आमच्या प्रतिमा आत्या परत आल्यात, पण त्या कविताताई आहेत हे मला माहिती नव्हतं. त्यानंतर मग आता विचार करत कुसुम म्हणते की मग प्रतिमा आत्या तुम्ही तुमचं मला नाव खरं का नाही सांगितलं? तेवढ्यात आता प्रताप म्हणतो की त्याचं काय आहे ना कुसुम, अगं प्रतिमाला तिचं खरं नाव आणि तिची खरी ओळख माहिती नाही आहे. आणि आता त्यानंतर सगळेजण प्रतिमाकडे बघू लागते. तर आता प्रतिमा ही कुसुमला खुणावत आता ती आणि कुसुम कशा भेटल्या होत्या ते आता खुनेनेच आता कुसुमला सांगू लागते. तेव्हा कुसुम म्हणते की हो, सायली ज्या वेळेस हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस माझ्या रिक्षाच्या पुढे तुम्ही येत तुमचा अपघात झाला होता. तर आता प्रतिमा म्हणते की आपण इथेच आलो होतो. तर कुसुम म्हणते की हो, सायलीला बघायला आपण इथेच आलो होतो आणि मीही तुमच्यावर ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्हाला याच हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले होते असे कुसुम आता प्रतिमाला बोलते. तर आता लगेचच कुसुम म्हणते तुम्हाला तर सगळं आठवतंय आणि हो सायली इथेच होती आणि तुम्हाला सुद्धा मी इथेच आणलं होतं. तर आता खुनेनेच प्रतिमाने सायलीला त्यावेळेस रक्त दिले होते हे प्रतिमा सांगू लागते. पण कुसुम आणि कल्पनाला आता प्रतिमाचे ते खुनेने सांगितल्याचे काहीही लक्षात येत नसते. कल्पना म्हणते की प्रतिमा तू काय बोलते ना ते आम्हाला काहीच कळत नाहीये. आणि आता प्रतिमा ही पुढे येत आता सायलीला सलाईनच्या नळीद्वारे तिनेच कसे आता सायलीला रक्त दिलं होतं हे सांगू लागते. तेव्हा सायली म्हणते की माझं रक्त, तर प्रतिमा म्हणते हो. तेवढ्यात पाठीमागून अश्विन तिथे येतो आणि म्हणतो की तुम्ही इथे सगळे काय करतायत, की तुम्ही इथे सगळेजण काय करतायत, वहिनीला आराम करू द्या आणि तुम्ही सगळे बाहेर थांबा. सगळेजण आता बाहेर जाऊ लागतात. तर अर्जुन अश्विनला म्हणतो की अश्विन मी थोडा वेळ इथेच थांबू का? तर अश्विन म्हणतो की हो दादा चालेल. इकडे आता चैतन्य हा रविराज समोर येतो आणि म्हणतो की सायली ही शुद्धीवर आली. तेव्हा रविराज म्हणतो की सायली शुद्धीवर आली हे खूप चांगली आनंदाची बातमी तू सांगितलीस चैतन्य. आणि आता चैतन्य म्हणतो की जेव्हा मी हे पूर्णाईला सांगितलं ना तेव्हा पूर्णाई म्हटले की सायलीने खूप पुण्य केलेलं आहे, तेव्हा देवी आईला तिला बरं करावंच लागेल आणि शुद्धीवर आणावंच लागणार होतं. इकडे अस्मिता म्हणते की मी पूर्णाईला बाहेर घेऊन येऊ का, तेवढाच तिला थोडासा आराम मिळेल. तर चैतन्य म्हणतो की नाही नाही, तिला थोडासा आरामच करू दे. रविराज म्हणतो की सायलीला वेळेत ट्रीटमेंट मिळाली ना हे सगळ्यात जास्त चांगलं झालं. चैतन्य म्हणतो की अगदी बरोबर बोललात.
विमल म्हणते की पूर्णाईने देवी आईला नैवेद्य दाखवायचा सांगितलाय, तेव्हा नैवेद्यासाठी मी गोडाचा शिरा करू का? अस्मिता म्हणते विचारतेस काय, काहीही कर पण पटकन कर. तर विमल म्हणते चालेल. चैतन्य म्हणतो की बरं मी फक्त तुम्हाला बातमी सांगायला आलो होतो, जाऊ का मी परत हॉस्पिटलमध्ये? तर विमल म्हणते की चैतन्य दादा मी सायलीसाठी डबा बनवला आहे, तुम्हाला पटकन वरण भात डब्यामध्ये आणून देते. आणि विमल आता डब्बा आणायला जाते. आणि आता इकडे रविराज चैतन्याला म्हणतो की सायली आता प्रतिमाला घेऊन घरामध्ये येईल आणि घर पुन्हा कसं भरभरल्यासारखे होईल. तेवढ्यात आता भिंतीच्या आडून प्रिया रविराजचे ते बोलणे ऐकते आणि विचार करते की आता प्रतिमा घरी येईल आणि आता प्रतिमा सायलीला घेऊन घरी येईल, तेव्हा सायली शुद्धीवर आली तर ती माझं नाव सांगेल, मीच तिला ढकलून दिलं म्हणून. तेव्हा आता माझा दोन्हीकडूनच सत्यानाश असल्याचे प्रिया मनाशी बोलते. इकडे आता अर्जुन हा सायलीसमोर बसलेला असतो. इकडे आता अर्जुन सायलीला म्हणतो की मी तर तुमच्याशी बोलणारच नाही आणि तुम्ही जर शुद्धीवर आला नसताना तर लगेच अर्जुन हा सायलीकडे बघतो. तेवढ्यात आता भानावर येत अर्जुन म्हणतो की तर डॅड माझ्यावर चिडले असते ना. तर अर्जुन म्हणतो की मिस सायली काल रात्रीपासूनचा वेळ एवढा हॉरिबल होता. तर सायली म्हणते कुणासाठी? तर आता कुणासाठी असे म्हणताच अर्जुन म्हणतो कुणासाठी म्हणजे मम्मा, डॅड, अश्विन सगळ्यांसाठीच. तर आता अर्जुन म्हणतो की हातपाय थरथरायला लागले होते. तेव्हा सायली म्हणते कुणाचे? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की पूर्णाजीचे आणि जे काळजी करतात त्यांचे. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली मला सुद्धा खूप स्ट्रेस आला होता. अर्जुन म्हणतो की मला असं झालं होतं की तुम्ही कधी शुद्धीवर येताय ते. तेव्हा आता सायली म्हणते की आणि जर मी शुद्धीवर आले नसते तर? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की what is this, असे विचार तुमच्या डोक्यात आले तरी कसे आणि येतात तरी कसे? सायली म्हणते की पण मला सांगा ना, मी जर शुद्धीवर आले नसते तर काही फरक पडला असता का? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तुम्ही जर शुद्धीवर आला नसताना तर मी असे म्हणत असतानाच पाठीमागून अश्विन तिथे येतो आणि म्हणतो की दादा काय म्हणत होतास तू? आणि लगेचच आता अश्विन सायलीकडे बघतो आणि म्हणतो कसं आहे पेशंट? तर सायली अर्जुनकडे बघत असते आणि अर्जुन भावूक झालेला असतो. तेव्हा त्यांच्या दोघांकडे बघत अश्विन म्हणतो की कदाचित मी चुकीच्या वेळेला आलोय वाटतं, थांबा मी बाहेर थांबतो. तर अर्जुन म्हणतो की नाही रे अश्विन, तिची तब्येत बरी आहे का असं मी विचारत होतो. तर अश्विन म्हणतो की बरी, एकदम बरी आहे आता वहिनी. तर हसतच अश्विन म्हणतो की आणि वहिनीला उद्या डिस्चार्ज मिळतोय. अर्जुन हसतच म्हणतो की अरे वा, फंटॅस्टिक. तर आता अश्विन म्हणतो की दादा बरं मला काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करायच्यात, त्या आपण करून घेऊ, तेव्हा उद्या आपल्याला निघताना काही अडचण येणार नाही. तेवढ्या चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो की अरे फॉर्मॅलिटीचं नंतर बघू, अगोदर जेवून घ्या. तर आता अश्विन म्हणतो की दादा तू वहिनीला जेवू घाल, मी बघतो काय ते फॉर्मॅलिटीचं. तर आता चैतन्य अर्जुनकडे डबा देत अश्विनसोबत बाहेर निघून जातो. इकडे आता खाली माना घालून महिपत आणि नागराज बसलेले असतात. तर तेवढ्यात साक्षी तिथे येते आणि म्हणते की असे खाली माना घालून का बसले, घ्या घ्या सेलिब्रेट करा आणि घ्या या पेग, तुम्ही पण घ्या नागराज शेठ. तेव्हा आता साक्षी म्हणते की काय म्हणाले होते तुम्ही मला?
कान आणि तोंड बंद ठेव म्हणून. तेव्हा मी कान आणि तोंड बंद ठेवलं तर काय झालं परिणाम? अनफॉर्च्युनेटली आता मी सांगते ना ते ऐका. साक्षी म्हणते की हे किड्या मुंग्यासारखे माणसं मारणं बंद करा आणि एक दिवस जर अटकलो ना तर यातून बाहेरच पडता येणार नाही आपल्याला. बोट करत आता महिपत चिडतच म्हणतो की थोबाड बंद ठेव बरं का, आधीच माझं टाळकं सटकलेलं आहे. मी पूर्ण फुलप्रूफ प्लान केला होता, पण माझ्या माणसाने माती खाल्ली, त्याला मी तरी काय करू. आणि आता तेवढ्यात नागराजला प्रियाचा फोन येतो. तेव्हा नागराज महिपतला म्हणतो की प्रियाचा फोन आलाय. मोठ्याने ओरडत महिपत म्हणतो की स्पीकरवर टाका. स्पीकरवर फोन टाकत नागराज म्हणतो की बोल प्रिया. हसतच तिकडून प्रिया म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स आणि करा आता सेलिब्रेशन, ती प्रतिमा जिवंत आहे म्हणून. प्रिया म्हणते की ती सायलीसुद्धा तिकडे शुद्धीवर आली, तेव्हा अजून नाचा आणि म्हणा कॉंग्रॅच्युलेशन्स. तेवढ्यात महिपत मोठ्याने ओरडत म्हणतो की ए पोरी, तुझं हे पसारा ठेवून ओरडणं बंद कर, नाही तर तू तिथे येऊन तुझ्या डोक्यात दगड घालीन. ते ऐकताच प्रिया ही घाबरते. तेव्हा आता प्रिया म्हणते की तुम्ही मला असं धमकावू नका बरं का, इथे माझं सँडविच झालंय आणि ती प्रतिमा इथे जिवंत आहे. आणि दुसरीकडे ती सायली ती सुद्धा शुद्धीवर येऊन परत आली. इकडे सगळ्या लढाया मी लढायच्यात. प्रिया म्हणते की तुम्हाला साधं एका बाईला मारायला सांगितलं होतं. त्याच वेळेस आता मागून अस्मिता तिथे येत म्हणते की बाईला मारायला कुणाला मारायला सांगितलं होतं? ते ऐकून आता प्रियाला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता प्रिया ही अस्मिताकडे बघते तर अस्मिता म्हणते की कोणाला कोणत्या बाईला मारायचे? तेव्हा आता हसतच प्रिया म्हणते की अगं बाईला नाही रे, नाईट मारायची असे मी म्हणाली. ते आमचे असाइनमेंट आहे ना माझ्या मैत्रिणीला पूर्ण करायचे, तेव्हा तिला मी म्हटलं की नाईट मार म्हणून. तेव्हा आता डोक्याला हात लावत हसतच अस्मिता म्हणते की अरे नाईटच्या ऐवजी मी तर बाई ऐकलं आणि खरंच मला टेन्शन आलं होतं. अस्मिता म्हणते की आणि मला वाटलं की तू एखाद्या बाईला मारायला निघाली की काय आणि आमच्या घरात एक मारेकरी फिरतोय असंच मला वाटलंय. आणि हसतच आता अस्मिता प्रियाला टाळी देते आणि हसू लागते. इकडे आता अर्जुन हा डब्बा उघडतो आणि प्रेमाने आता डब्यातील शिरा आता चमच्यामध्ये घेऊन अर्जुन हा तो शिरा आता सायलीसमोर धरतो, तर सायली तिचे हात पुढे करते. तेव्हा प्रेमाने अर्जुन हा त्या शिऱ्याचा चमचा सायलीला भरवतो, तर प्रेमाने अर्जुनकडे बघत सायली ही शिरा खाऊ लागते. इकडे आता घास भरवत अर्जुन विचार करतो की मिसेस सायली, तुम्ही मला सहज विचारले, मी नसते तर तुम्ही काय केलं असतं? अर्जुन म्हणतो की मी काय उत्तर देऊ, मला माझ्या फिलिंग जास्त लपवता येत नाहीत. तेव्हा आता अर्जुनकडे बघत सायली विचार करते की हे माझी एवढी काळजी का करतात, मी यांना विचारू का? तर सायली विचार करते की नको, मला समाधानकारक उत्तर मिळणार नाही. सायली म्हणते की हे माझ्या प्रेमापोटी नाही तर फक्त माणुसकीपोटी हे करत असतील. आणि आता पुन्हा अर्जुन आता सायलीला शिऱ्याचा घास भरवू लागतो, तर पटकन आता सायलीला खोकला येतो आणि सायलीला ठसका जाताच अर्जुन आता सायलीला पिण्यासाठी पाणी देतो आणि आता अर्जुन स्वतःच्या हाताने पाण्याचा ग्लास धरून प्रियाला पाणी पाजतो. तर आता दरवाजातून काचेतून आता कुसुम आणि प्रतिमा ते सगळं बघत असतं आणि सायलीचे आणि अर्जुनचे एकमेकांवरती किती प्रेम आहे हे दोघींनाही समजत असते. आणि तेव्हा आता एकमेकींकडे बघत कुसुम आणि प्रतिमा हसू लागतात. इकडे आता त्यांच्याकडे बघत कुसुम विचार करते की अर्जुन सर सायलीची किती प्रेमाने काळजी घेतात, पण आमची ही विडी जर त्यांच्या प्रेमामध्ये अटकली तर मला याची भीती वाटते. इकडे आता अर्जुन पुन्हा सायलीला शिरा भरू लागतो, तर सायली ही मानेनेच नाही म्हणते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो ठीक आहे आणि प्रेमाने आता अर्जुन सायलीला झोपवतो. आणि आता अर्जुन सायलीला झोपवताच प्रेमाने अर्जुन हा सायलीच्या अंगावर कंबल टाकतो आणि म्हणतो की thank you so much Sayali आणि लवकरात लवकर तुम्ही आता बरी हो. इकडे आता तो मारेकरी आता महिपतकडे येतो, तेव्हा महिपत आता त्याच्या मानेवरती पाय देऊन सुरा घेऊन उभा असतो. महिपत म्हणतो की अरे साधं मी तुम्हाला एका बाईला मारायला पाठवलं होतं, तुम्हाला ते सुद्धा जमलं नाही. तर तो मारेकरी म्हणतो की तो अर्जुनमध्ये आला. तर आता महिपत म्हणतो की तो अर्जुन सुभेदारमध्ये आला म्हणून काय झालं, तुम्हाला त्या बाईला साधं मारता आलं नाही, काय कामाची तुम्ही माती खाल्ली माती. आणि आता तुझी काय पूजा करू काय असे म्हणत जोराने आता त्या गुंडाला आपल्याकडे ओढत आता त्या गुंडाच्या मानेला हाताने आता महिपत विळखा घालतो. तर तो माणूस म्हणतो की सोडा मला. तेव्हा महिपत म्हणतो की तुला आता अजून एक संधी द्यायला काय मी तुला जिवंत सोडायला पाहिजे तेव्हा ना. तर आता नागराज म्हणतो की अरे साधं तुला एका बाईला मारायचं सांगितलं होतं ते जमलं नाही तुला. तर आता नागराज म्हणतो की तुमच्यामुळे आमची एक चांगली संधी व्हायला गेली. तेव्हा आता तो मारेकरी म्हणतो की साहेब आम्ही तिला पकडलं होतं पण. तेव्हा आता जोराने मुंडके दाबत महिपत म्हणतो की पण काय. आणि आता लगेचच साक्षी तिथे येते आणि त्या गुंडाला धरलेलं बघून आता साक्षी म्हणते की अण्णा तुम्ही काय करताय, सोडा त्याला. तर जोराने महिपत आता चाकू दाखवत साक्षीला म्हणतो की निघ निघ इथून तुला म्हणतोय ना. तर आता अण्णा हा पिसाळलेला असतो आणि रागाच्या रुद्रावताराने आता अण्णाने तो चाकू आता साक्षीसमोर धरलेला असतो आणि आता साक्षीची भीतीने घाबरगुंडी उडून पटकन आता साक्षी तेथून निघून जाते. तर आता त्या गुंडाला तसंच धरत महिपत हा जोराने त्याच्या पोटात चाकू खुपसतो आणि त्या क्षणी तो गुंड विव्हळतो. तेव्हा तो समोरचे भयानक दृश्य बघून नागराज आता भीतीने थरथरा कापू लागतो आणि आता सपासप पोटामध्ये चाकू मारत महिपतने त्या गुंडाला आता यमाचा दरवाजा दाखवलेला असतो आणि त्या क्षणी तो गुंड खाली कोसळतो. ते दृश्य बघून नागराज आता भयभीत होऊन आता पिसाळलेला महिपतचा तो चेहरा बघताच नागराज खूप घाबरलेला असतो. आणि आता इकडे सायली ही हॉस्पिटलमध्ये झोपलेली असते, तर अर्जुनसुद्धा सायलीसमोर बसून सायलीचा हात आपल्या हातात घेत तसंच तिथे झोपलेला असतो. आणि त्याच वेळेस फाईल घेऊन अश्विन तिथे येतो आणि सायली आणि अर्जुन एकमेकांच्या हातात हात घेऊन झोपलेले बघताच आता अश्विन खूप खुश होतो आणि प्रेमाने दोघांकडे बघू लागतो. आणि तेवढ्यात अश्विन आता अर्जुनला खुणेनेच म्हणतो की दादा, तर अर्जुन उठतो. तेव्हा आता अश्विन म्हणतो की दादा, वहिनीचे हे आता डिस्चार्जचे पेपर. तर अश्विन म्हणतो की आपण आता वहिनीला घरी घेऊन जाऊ शकतो. तर हसतच अर्जुन म्हणतो that's great. तेव्हा आता अश्विन म्हणतो की तू वहिनीला उठव, आपण आता मग घरी निघूया. तर अर्जुन म्हणतो बाकीची कुठे? तेव्हा आता अश्विन म्हणतो की मम्मा आणि डॅड केव्हाचे घरी निघालेत. सायली वहिनी घरी येणार म्हणून तिच्या स्वागताची तयारी नको का करायला? तर अर्जुन खुश होतो. तेव्हा अश्विन म्हणतो की तुम्ही आवरा लवकर, मी रिसेप्शनला थांबतो. तर अर्जुन होकार देतो. आणि आता अर्जुन हा सायलीला उठवण्यासाठी हात पुढे करतो. त्यानंतर अर्जुन आता सायलीच्या हाताला थोडासा हलवतो. तेव्हा आता जाग येऊन सायली म्हणते काय झालं? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की उठताना सायली, आपल्याला घरी जायचंय. आणि आता प्रेमाने आता इकडे सायली घरी येणार म्हणून सुभेदारांच्या घरी दमदार धूमधडाक्यात तयारी केलेली असते आणि अर्जुन हा सायलीला घेऊन घराच्या दरवाजात येतो. तर लगेचच पूर्णाई ही औक्षणाचे ताट घेऊन पुढे येते आणि प्रेमाने आता पूर्णाई ही सायलीचं औक्षण करते. दबंग स्टाईलने आता सायलीचा पूर्णाईने गृहप्रवेश केलेला असतो. तर प्रतिमा दरवाजातून सायलीकडे प्रेमाने बघते. त्यानंतर आता इकडे सायली ही प्रियाकडे येते आणि प्रियाला म्हणते की प्रिया, तू एखाद्याच्या जीवावर उठू शकतेस हे मला माहिती नव्हतं, पण आता कळलंय आणि आता मी तुला तुझ्याच भाषेत उत्तर देणार, असे म्हणत आता बोट करत सायलीने प्रियाला त्याच पायरीवरून ढकललेलं असतं आणि प्रिया आता पडणार असते. तर आता टिट फॉर टॅट करून आता प्रियाला ढकलून देत सायलीने आपल्याला ढकलवल्याचा बदला घेतलेला असतो. तर आता सायली ही प्रियाला तिच्या पापाची शिक्षा कशी देते आणि प्रियानेच आपल्याला ढकलून दिलं होतं हे सत्य आता समोर आणून सायली ही आता प्रियाचे कसे 100 दिवस भरवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.